बातमी शिरूरमधून. अज्ञातांकडून पत्रकारासह वृद्ध शेतकऱ्यावर हल्ला केला गेलाय. अनधिकृत बांधकामाच्या बातमीसाठी हे पत्रकार गेले होते. आंबेगाव तालुक्यातील निघाटवाडी येथील ही घटना आहे. मंचर पोलीस ठाण्यात 11 जणांविरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत आणि आता पोलीस या प्रकरणी तपास करतायत. तरी दृश्य आपण पाहतोय, एका महिला पत्रकाराला ही मारहाण करण्यात आलेली आहे. सुधाकर बाबूराव काळे यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी पांडुरंग मोरडे, त्याचे 2 मुलं प्रशांत आणि निलेश मोरडे आणि इतर 8 ते 9 अनोळखी लोकांनी महिला पत्रकाराला धक्काबुक्की मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे.
चालू ठेवलंय. तर ह्या संदर्भात तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, यांना माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की जर तुमच्या नोटीसेला हे उत्तर असेल तर तुम्ही पुढे काय करणार? म्हणजे प्रशासनाला देखील केराची टोपली दाखवली आणि अतिक्रमण चालू ठेवलंय. तर ह्या संदर्भात तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, यांना माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की जर तुमच्या नोटीसेला हे उत्तर असेल तर तुम्ही पुढे काय करणार? म्हणजे प्रशासनाला देखील केराची टोपली दाखवली आणि
तर एका महिला पत्रकाराला सुद्धा ही मारहाण झालेली आहे. अज्ञातांकडून पत्रकारासह वृद्ध शेतकऱ्यावर हल्ला झालेला आहे. ही महिला पत्रकार या ठिकाणची समस्या ही मांडत होती. त्यावेळेस 8 ते 9 जण आले आणि त्यांनी वृद्ध व्यक्तीला सोबतच या महिला पत्रकाराला मारहाण केलेली आहे. अनधिकृत बांधकामाच्या बातमीसाठी ही महिला पत्रकार या ठिकाणी बातमीदारी करत होती, मात्र या महिला पत्रकाराला सुद्धा मारहाण झाली आहे.
चालू ठेवलंय. तर ह्या संदर्भ म्हणजे प्रशासनाला देखील केराची टोपली दाखवली आणि अतिक्रमण चालू ठेवलंय. तर ह्या संदर्भात तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, यांना माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की जर तुमच्या नोटीसेला हे उत्तर असेल तर तुम्ही पुढे काय करणार? म्हणजे प्रशासनाला देखील केराची टोपली दाखवली आणि अतिक्रमण चालू ठेवलंय. तर ह्या संदर्भात तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, यांना माझा सगळ्यांना एक प्रश्न आहे की जर तुमच्या नोटीसेला हे उत्तर असेल तर तुम्ही पुढे काय करणार? म्हणजे प्रशासनाला देखील केराची टोपली
तरी धक्कादायक बातमी समोर येते. एका महिला पत्रकाराला मारहाण झालेली आहे. पत्रकारासह वृद्ध शेतकऱ्यावर हल्ला झालेला आहे. 8 ते 9 जणांनी हा हल्ला केलाय. अज्ञातांकडून हा हल्ला झालेला आहे. संपूर्ण व्हिडिओ समोर आलेला आहे. आता या प्रकरणी काय कारवाई होते याकडे लक्ष आहे. मात्र एका महिला पत्रकाराला सुद्धा मारहाण करण्यात आली आहे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमोल दरेकर आपल्या सोबत जोडलेले आहेत. अमोल, अत्यंत धक्कादायक हा प्रकार आहे. एका महिला पत्रकाराला सुद्धा मारहाण झालेली आहे. व्हिडिओ समोर आलेला आहे. पोलिसांनी जे व्हिडिओ दिसतायत त्यांना आतापर्यंत अटक केली आहे का?
नक्कीच जगदीश, आपण या ठिकाणी आंबेगाव तालुक्यातील निघोटवाडी या ठिकाणी आज अधिकृत बातमीसाठी पत्रकार ज्यावेळेस महिला पत्रकार आहे ती त्यावेळेस गेली होती, त्यावेळेस त्यावरती हल्ला करण्यात आला आणि.
तर अमोल यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही, पुन्हा आपण त्यांच्याकडे जाऊच. मात्र हा धक्कादायक प्रकार पुण्यातील शिरूर या ठिकाणी घडलेला आहे. एक महिला पत्रकार तिथली स्थानिक माहिती देत होती, अनधिकृत बांधकामाबाबत माहिती देत होती, बातमीदारी करत होती, मात्र या महिला पत्रकाराला सुद्धा मारहाण झाली आहे.